नमस्कार मित्रांनो, काय निलेश दादा, तुम्ही रोज रोज तेच अमिताभ बच्चन, मिथुन चक्रवर्ती, लता मंगेशकर, आशा भोसले, सूर्यकुमार यादव, महेंद्रसिंग धोनी, सचिन तेंडुलकर यांचे व्हिडिओ बनवतात, तिथं आम्हाला सगळं माहिती आहे. मग आम्ही तुमचे व्हिडिओ कशाला बघू, कशाला लाईक करू, कशाला सबस्क्राईब करू? तर मित्रांनो, आज आपण कोणाला भेटणार आहोत तुम्हाला माहिती आहे का, काही कल्पना? तर मी आता तुमची जास्त उत्सुकता न ताणता तुम्हाला तुमचा आमचा मित्र आहे, तुमचा आमचा मित्र जळगावचाच आहे, अजूनही देतो, ओळखा बरं, नाही ओळखतायत ना? चला तर मग आपण जाणून घेणार आहोत. तुमची आता जास्त उत्सुकता न ताणता पण मी त्याचं नाव सांगतो. आज आपण भेटणार आहोत, जाणून घेणार आहोत श्री महेश दिक्षीत यांच्याबद्दल. महेश दिक्षीत यांचा जन्म 4 मे 1989 रोजी जळगाव येथे झाला. त्यांचं शिक्षण BCom झालेले आहे. ते राहायला चंदू अण्णानगर जळगाव येथे राहतात. त्यांचं शालेय शिक्षण भगीरथ इंग्लिश स्कूलमध्ये झालं, तर BComपर्यंत त्यांनी MJ कॉलेजमधून शिक्षण घेतले. त्यांच्यासोबत त्यांचे वडील, आई, मोठा भाऊ, वहिनी, त्यांची मुलगी स्वानंदी, धाकटा भाऊ शैलेश, त्यांची पत्नी ईश्वरी आणि त्यांची मुलं पार्श आणि असं अजून एक असे ते सगळा त्यांचा परिवार आहे, त्यांच्यासोबत ते राहतात. क्रिकेटची सुरुवात त्यांच्या शालेय याच्यापासून झाली आहे. चौथ्या इयत्तेपासून ते क्रिकेट खेळत आहेत. त्यांना गाण्यांचीसुद्धा आवड आहे. शालेय शिक्षणापासूनच त्यांच्या गाण्याची आवड निर्माण झालेली आहे. ते अनेक टुर्नामेंट खेळले आहे. अनेक टुर्नामेंटमध्ये त्यांनी छान परफॉर्मन्स दाखवला आहे. ते एक ऑलराऊंडर आहे, ते एक कॅप्टन देखील आहेत. त्यांनी आपल्या बॅटिंग, बॉलिंगनी अनेक टुर्नामेंट्स गाजवलेले आहेत. त्यांना बेस्ट बॉलर, बेस्ट बॅट्समन आणि मॅन ऑफ the match हा अवॉर्ड देखील बऱ्याच टुर्नामेंटमधनं मिळालेला आहे. तसेच ते त्यांचे नेतृत्व गुण देखील खूप छान आहे. तसेच त्यांचं सगळ्यांना धरून चालतात. कोणामध्ये गुणवत्ता असेल तर त्याचं ते कौतुक करतात, दुसऱ्यांचे पण कौतुक करतात, सगळ्यांची धरून मिळून मिसळून बघतात, सर्वांत लोकप्रिय आहे. तर असे हे महेश दादा. तर तुम्हाला अजून एक माहिती का, जेव्हा पहिला ब्राह्मण क्रिकेट लीगचं पहिली टुर्नामेंट झाली तेव्हा व्यवस्थापनाने एक गाण्याचा प्रोग्राम आयोजित केला होता जळगावमध्ये संभाजी नाट्यगृहाला. तर त्या तिथे देखील महेश दादा यांनी छान परफॉर्मन्स केला होता, छान गाणे गायले. मी जरी त्या गाण्याच्या प्रोग्रामला हजर राहू शकलो नाही तरी त्यांच्या त्या गाण्यांच्या त्यांच्या परफॉर्मन्सबद्दल मी ऐकून आहे. तर असे हे आपले हरहुन्नरी कलाकार क्रिकेटपटू महेश दिक्षीत.
आहेत. तर तुम्हाला त्यांचे रेकॉर्ड बरेच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ, हां अजून एक तुम्हाला मी सांगतो की ते त्यांना विनंती केली की महेशदादा एक गाणं होऊन जाऊ द्या, तर ते जास्त आडेवेडे घेत नाही, आग्रह धरत नाही, खूप पटकन ते गाणं गायला सुरुवात करतात. आणि हो, त्यांच्या आवाजात जादू आहे, खूप छान गाणं गातात ते. तर अशा या महेशजींना मी काल महेशजींच्या काकूंचा वाढदिवस होता, त्यांना काकू तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि नमस्कार. आणि हो, काल काय होतं माहिती का, प्रजासत्ताक दिन. तर प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि 1983मधील सिनेमामधील लहरा दो हे गाणं खूप छान गातात महेशजी आपले. तर मित्रांनो, तुमच्यासाठी ती एक ऑडिओ क्लिप, एक छोटीशी झलक मी टाकतो आहे या व्हिडिओवर, ते रेकॉर्डिंग ऐका आणि माझ्या या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा. आणि हो, व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा एकदा भेटूया एक नवीन खेळाडू, एक नवीन कलाकार घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
हो हाथ धर के बैठने से क्या भला कुछ होता है, जा लकीरों को दिखा क्या जोर बाजू होता है. हिम्मते मर्दा अगर हो संखुदा भी होता है, जा जमाने को दिखा क्या खुद में दम क्या होता. लहरा दो लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरजमी का परचम लहरा दो.